पुण्यातील रुबी हॉल क्लिनिक वानवडी येथे देशातील पहिले जैन स्वयंपाकघराचे उद्घाटन. परमपूज्य क्रांतिकारी विचारवंत धर्मोपदेशक मुनिराज श्री जयप्रभू विजयजी महाराज साहेब जे पी गुरुदेव यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेतून मेडी जैन डॉक्टर्स असोसिएशन ऑफ पुणे आणि रुबी हॉलच्या व्यवस्थापकीय समितीच्या सहकार्याने भारतातील अनेक रुग्णालयांमध्ये आज प्रथमच रुबी हॉल क्लिनिकमध्ये जैन स्वयंपाकघराचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन जे पी गुरुदेवांच्या मंत्रांचा जप करून आणि रुबी हॉल क्लिनिकचे सीईओ आदरणीय श्री बेहराम कोडजी यांनी रिबन कापून केले. बेहरामजींना मेडी जैन यांनी नवकार महामंत्रचा फोटो भेट दिला आहे. रुबी हॉस्पिटलच्या विशाल हॉलमध्ये गुरुदेवांचं प्रवचन झालंय, ज्यामध्ये आजारी पडण्याची सात कारणे उदाहरणांसह सांगण्यात आली. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात या सात गोष्टींचा अवलंब केला तर तुम्ही कधी. रुग्णालयातील सर्व अधिकाऱ्यांचे मेडी जैन यांनी स्वागत केले. पुण्यातील प्रसिद्ध डॉक्टर श्री महेंद्र कवेडिया यांनी जैनिझमबद्दल आपले विचार व्यक्त केले. या शुभप्रसंगी रुबी हॉस्पिटलचे C O E C E O doctor Shri Santosh Shinde, marketing head Darshan Devkule, food incharge Siddharth Wadavkar उपस्थित होते. या शुभप्रसंगी मेडी जैनचे अध्यक्ष doctor Sanjay Oswal, doctor Ravindra Jhached, doctor Anish Jain, doctor Mukesh Jain, doctor Surendra Shah, doctor Dinesh Jain, doctor Abhay Somani, doctor Nisha Shah, doctor Mahendra Kavedia, doctor Hasmukh Gujar आणि अनेक प्रसिद्ध डॉक्टर उपस्थित होते. तसेच पत्रकार सोळंकी उपस्थित होते. या प्रसंगी पुण्यातील अनेक व्यापारी आणि मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर मुकेश जैन यांनी केले. Jajwalya news संपादक किशोरभाई भंडारी, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.